मी आपली बेल लावलेली आहे, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनल डार्क रायडर बुलेटमध्ये. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आणि व्हिडिओ एवढा भन्नाट असणार आहे मित्रांनो. तर गार्डियन बेल ॲक्च्युली आहे काय, तर जपानमधून आलेलं हे एक trending आहे. जपानमध्ये खूप फेमस अशी बेल होती गार्डियन बेल म्हणून, तर तिथून हे trending आलेलं आहे आणि आजच्या तारखेमध्ये यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती खूप जास्त viral आहे आणि बायकिंग कम्युनिटीमध्ये तर मित्रांनो खूपच जास्त viral आहे. तर ॲक्च्युली बघायला गेलं तर गार्डियन बेल आहे काय, तर गार्डियन बेल एक प्रकारची बेल आहे. बेल म्हणजे घंटी आहे एक. ती घंटी तुम्हाला वाईट प्रवृत्तीच्या लोकांपासून, नजरेपासून आणि कोणत्याही प्रकारची दुर्घटना होण्यापासून वाचवते. असे म्हणजे असे थॉट्स आहेत की ही बेल लावल्यानंतर ना तुम्हाला वाईट नजर लागत नाही किंवा तुमचं जे काही ट्रॅव्हलिंग आहे ते खूप छान होतं. ती मला आवडली आहे. गार्डियन बेल मित्रांनो बायकिंग कम्युनिटीमध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे, कारण की जे बाईकशी रिलेटेड आहेत किंवा जे बायकिंग करतात त्यांना आपल्या गाडीवरती किती प्रेम आहे हे मला सांगण्याची तर गरज नाही आहे तुम्हाला, कारण की जे बायकिंग करतात ते लिटरली आपल्या गाडीवरती खूप जास्त प्रेम करतात. तर ही बेल लावल्यानंतर ना एक सुंदर असा साऊंड पण येतो गाडीमध्ये, प्लस मित्रांनो दिसायलाही छान आहे. आणि अंधश्रद्धा जरी असली तरी एक मानसिक विश्वास आहे त्याच्यामध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि विश्वास असला म्हटलं की कॉन्फिडन्स पण आलाच मित्रांनो. त्याच्यामुळं गार्डियन बेल छान आहे, मला पण ही भेटलेली आहे. तुम्ही स्वतः विकत घेऊ शकत नाही. जर याचा पॉझिटिव्हिटी जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा याचा जर इफेक्ट चांगला झाला असावं तुम्हाला असं वाटत असेल तर ही बेल तुम्ही स्वतः विकत घेऊ शकत नाही, तुम्हाला कोणा थ्रू तरी भेटलीच पाहिजे. आणि ज्यांच्या थ्रू भेटली पाहिजे ते तुमचे जवळचे नातेवाईक किंवा तुमचे आवडती व्यक्ती किंवा तुमचं मित्रपरिवार यांच्यातूनच तुम्हाला भेटली पाहिजे. तर तुम्ही स्वतः ती विकत घेऊ शकत नाही. तर मलाही गार्डियन बेल भेटलेलं आहे मित्रांनो. माझ्या 3 बाईक आहे तर मला तिन्ही बाईकला गार्डियन बेल भेटलेले आहे. तर आज तुम्हाला मी ती गार्डियन बेल दाखवतो की कशा प्रकारे गार्डियन बेल आहे. आणि गाडीच्या सगळ्यात खालच्या भागात म्हणजे लोएस्ट पार्टवरती ती लावायची आहे मित्रांनो, जेणेकरून तिचा असर हा एकदम जबरदस्त व्हायला पाहिजे.
काही शब्द आपले हिंदीमध्ये येत आहेत, त्यासाठी माफी असावी, कारण की आपला चॅनल हा हिंदीमध्येच आहे. तर आज विचार केला एक मराठीमध्ये पण व्हिडिओ बनवावा, म्हणून मित्रांनो मराठीमध्ये बोलतोय मी. तर त्याचा जो इफेक्ट आहे तो लोअर पार्टवरती लावल्यानंतरच होतो. तर आता आपली जी परी आहे तिच्यासाठी आपल्याला गार्डियन बेल लावायची आहे. तर पुढे थोडीशी सेफ जागा बघून तुम्हाला दाखवतो गार्डियन बेल कशी आहे आणि कुठे आपल्याला लावायची आहे. बघू शकता मित्रांनो, या पॅकेटमध्ये आहे गार्डियन बेल. आता गाडीच्या सगळ्यात खालचा भाग, आवाज ऐकतच असाल. आता गाडीचा सगळ्यात खालचा भाग आहे तिथे आपल्याला लावायची आहे. तर विचार करतो इथे सेट करावी तिला. आता बघूया, सेट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो की मी कुठे सेट केलेले आहे. तर मित्रांनो, खूप शोधल्याच्या नंतर एक जागा दिसलेली आहे आणि तिकडे मी आपली बेल लावलेली आहे, बघू शकता. ही आपली बेल आहे. आता सध्या तर इकडे लावलेली आहे, बघू नंतर याला कुठे बेस्ट जागा भेटेल तर, पण माझ्या हिशोबाने ही जागा परफेक्ट आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करा, Dark Rider Bullet.